माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार दशमस्कंद भाग अठ्ठ्याण्णव अभिवाचन करते. ओम नमो भगवते वासुदेवाय. आनंद घ्या, आनंद द्या. भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. आज आपण कृष्णाचे मथुरेत आगमन बघूया. रथ चालता चालता यमुनेच्या किनारी आला. अक्रूर स्नानासाठी पाण्यात उतरला तेव्हा त्याला पाण्यात कृष्ण व बलरामाचे दर्शन झाले. काही वैष्णवांच्या मते मथुरेकडे जाताना कृष्णाने यमुनेत स्नान केले तेव्हा नारायण रूप प्रगट केले व त्याच नारायण रूपाने ते मथुरेत गेले. स्वयं श्रीकृष्ण रूपाने वृंदावनात परत आले. तसे तर श्रीकृष्ण नारायण दोघे एकच, जो भेद आहे तो उपासनेच्या दृष्टीने. अक्रूराने यमुनेत स्नान करून भगवंताची स्तुती केली. रथ मथुरेच्या सीमेजवळ आला तेव्हा श्रीकृष्ण अक्रूरला म्हणाले, काका आपण पुढे व्हा, आम्ही येथेच बगीच्यात आराम करतो. ज्या नगरीत कंस आहे तेथे श्रीकृष्ण कसे राहू शकतील? जर ते आत जातील तर कंसाचा नाश होईल. प्रकाश अंधकार एके जागी कसे राहू शकतील? विषयानंद ब्रह्मानंद एके ठिकाणी राहू शकत नसतात. मानवी रूपात असलेले श्रीकृष्ण ब्रह्म कंस रूप काम एकत्र कसे राहू शकते? ज्या काम तहा राम नाही, ज्या राम नाही काम. तुलसी कबहू न रही सके, रवी रजनी एक ठाम. यशोदेने दही दूध खाण्याचे पदार्थ सोबत दिले होते. जेव्हा कृष्ण जेवायला बसला तेव्हा व्रजजन, गोपी, गायी, यशोदा यांचे स्मरण झाले. जेवण थांबले. नंदाच्या लक्षात आले की त्याने कृष्णाला कारण विचारले. कृष्ण म्हणाला, माझे सखे, माझ्या सख्या, माझी माता वियोगामुळे उपाशीच असतील, तेव्हा मी खाऊ तरी कसा खाऊ? देवावर असे प्रेम करा की देवाला तुमची आठवण यावी. जोपर्यंत तुम्ही प्रभूच्या आठवणीत राहू शकत नाही तोपर्यंत तुमची भक्ती अधुरीच राहील. जोपर्यंत देवाला तुमची आठवण येत नाही तोपर्यंत जीवाचे बंधन कायम राहते. भक्ती अशी करा की देवाला तुमच्याशिवाय चैन पडायला नको. यशोदा व गाई यांचे प्रेम असे प्रगाढ होते की कृष्ण वियोगात त्या खाऊ पिऊही शकत नव्हत्या. सायंकाळ झाली. दोघे भाऊ मथुरा पाहण्यास निघाले. महाद्वारातून प्रवेश केला. नेहमीच्या सवयीप्रमाणे सोबतच्या गोपांनी कृष्णाचा जय जयकार केला. मथुरेच्या स्त्रियांनी तो ऐकला. शुकाचार्य अशा शैलीने वर्णन करतायत की जणू काही ते प्रत्यक्ष पाहतच आहेत.
चरित्रातील ज्या प्रसंगाचे वर्णन चालू असते त्याची प्रत्यक्ष कल्पना करून जर वर्णन केले तर श्रोत्या वक्त्याला आनंद होतो. बाळाला स्तनपान देत असलेली एक स्त्री आपल्या तान्या मुलाला टाकून कृष्णाच्या दर्शनासाठी धावली. तिने विचार केला की आपले मूल तर आपल्या जवळच राहील, पण कृष्णाचे दर्शन जर पुन्हा झाले नाही तर? याप्रमाणे नगरातील लहान मोठे सर्व लोक कामकाज सोडून कृष्ण दर्शनासाठी धावू लागले. भगवंताच्या दर्शनासाठी अशीच उत्कंठा असायला हवी. आतुरतेशिवाय दर्शन होऊ शकत नाही. दर्शनात लीन झाल्याने मोठा आनंद मिळतो. अशी व्याकुळता, आतुरता, तंद्री असेल तर देवही दर्शन देण्याची कृपा करतो. मथुरेतील स्त्रिया दर्शन करताना आपापसात बोलत होत्या. रस्त्यात कंसाचा धोबी भेटला. तो राजाचे कपडे घेऊन चालला होता. हा तोच धोबी होता की ज्याने कृष्ण रामावतारात असताना जानकी मातेची निंदा केली होती. निंदा व नरक एकसारखेच असतात बरं का. कृष्णाचीही निंदा कधी करू नका. कृष्णाने धोब्याकडे काही कपडे मागितले. तो मूर्ख धोबी ऐटीत म्हणू लागला, हे काही खेडे नाही, शहर आहे, शहर शहर. हे कपडे तर राजाचे आहेत. तू तर काय, पण तुझ्या बाप दादाने तरी असे काही कपडे भारी कधी पाहिले काय? जास्त गडबड करशील तर राजाच्या शिपायांच्या हवाली तयार करून देईल. जिवंत राहायचे असेल तर इथून निघून जा, जीव घेऊन पळून जा. धोब्याचा उद्धटपणा बलरामाला सहन झाला नाही. तो कृष्णाला म्हणाला, कन्हैया, असे वाटते की या धोब्याला शिरावर मृत्यू गिरट्या घालीत आहे की काय? मार त्याला एक थप्पड. कृष्णाने एका क्षणात त्याचे मस्तक उडविले. त्या धोब्याची तर दशा पाहून त्याचे साक्षीकार साक्षीदार गठ्ठ्याचे कट्टे कपडे तेथेच टाकून पळून गेले. ईश्वर पापी इंद्रियांना दंड देत असतो बरं का. अंतकाळी ते पापी इंद्रिय मोठे दुःखी होत असते. वाणीने जर पाप घडले असेल तर अंतकाळी वाचा बंद होते. तो पापी इच्छा असूनही काही बोलू शकत नाही. धोब्याने तोंडाने निंदा केली होती म्हणून भगवंताने त्याच्या तोंडातच भडकावून दिली. ईश्वर सरळाशी सरळ आणि कुटिलाशी कुटील असतो हे लक्षात ठेवा. ज्याचे मन पवित्र नसते त्याला अंतकाळी फार मनोवेदना होत असते. ज्याला अंतकाळी मनोवेदना होत असतात. म्हणून मन सदोदित पवित्र हवे. कृष्ण तर चोरीचा तज्ज्ञच होता. त्याने आपल्या गोप मित्रांना गठ्ठ्यातील कपडे घेण्यास सांगितले. मुलांना भीती वाटत होती म्हणून कृष्णाने स्वतःच कपडे काढून दिले. ज्याला जो कपडा दिला तो त्याच्या मापाचा निघाला. गोप बालक आनंदाने नाचू लागले. त्यांना वाटले की कपडे शिवणारा शिंपी किती कुशल असेल. तसे पाहिले तर असा शिंपी कधी झालाच नाही.
मित्रांना कपडे शिवण्याची कृष्णाची प्रतिज्ञा होती, ती आज त्याने पूर्ण केली. गरीब मुले तर चांगले चांगले कपडे मिळाल्यामुळे खुश झाली. ते कृष्णाला म्हणाले, अशा कपड्यामुळे आमचे लग्न झटपट होईल, तूही आमच्या लग्नाला येशील ना? कृष्ण म्हणाला, होय अवश्य. कृष्णाने आपल्या गरीब मित्रांना कपडे घातले, नंतर आपण स्वतः घातले. त्याची प्रतिज्ञा आज पूर्ण झाली. आजपर्यंत कृष्णाने शिवलेले कपडे घातलेले नव्हते. कमरेला पितांबर, अंगावर घोंगडी हीच त्याची वस्त्र होती. राम कृष्ण यांनी आदर्श मित्र प्रेमाचे दाखले जगासमोर ठेवले. रस्त्यात सुदामा मिळाला, त्याने कृष्णाच्या गळ्यात हार घातला. कृष्णाच्या साथीदारांच्याही गळ्यात त्याने हार घातले. पुढे ने गेल्यानंतर कंसाची दाशी कुब्जा मिळाली. ती तीन ठिकाणी वाकडी होती. ती चंदनाची उटी घेऊन चालली होती. तिने कृष्णाला चंदनाची उटी लावली तेव्हा प्रभू प्रसन्न झाले. प्रभूने विचार केला की हिने चंदन लावून माझी शोभा वाढवली, म्हणून मीही तिचे सौंदर्य वाढवले पाहिजे. तिचे वाकडे अवयव सरळ झाले. ती पुन्हा सुंदर दिसू लागली. चंदन आणि वंदन माणसाला नम्र बनवतात. चंदन आणि वंदन माणसाला नम्र बनवतात. या कुब्जेच्या प्रसंगात एक रहस्य आहे. आमची बुद्धी कुब्जाच होय. ती काम क्रोध लोभाने तीन जागी वाकडी झाली. काय? काम, क्रोध आणि लोभ या तिघ दोषांमुळे ती वाकडी झाली. प्रभूची पूजा या तीनही दोषांना नष्ट करून शुद्ध करते. बुद्धी जर कंस कामाची सेवा करील तर ती विकृत होईल. बुद्धी ईश्वराच्या सन्मुख राहील तर सरळ होऊ शकते. जर असे घडले नाही तर पाचही विषय जीवाला त्रस्त करतील. कंसाची सेवा करणारी बुद्धी भ्रष्ट वक्र होत असते आणि कृष्णाची सेवा करणारी बुद्धी सरळ होत असते. विषयांचे चिंतन करणारी बुद्धी वक्र होईल. ज्याची बुद्धी वक्र त्याचे मनही वाकडेच असते. विकृत मनाच्या व्यक्तीचे डोळे दूषित असतात. ज्याची दृष्टी दूषित त्याचे जीवनही दूषित होणार. मथुरेतल्या बनिया लोकांनी ऐकले की या दोन मुलांनी धोब्याला ठार मारले, कुब्जेचा कायापालट केला. म्हणून त्यांना वाटले की हे दोघे फार पराक्रमी असावे अशी शक्यता वाटते. हे मथुरेचे राजे होतील म्हणून त्यांचा सत्कार केला पाहिजे. वेळ आली तर यांच्याकडून काही कामही करून घेता येतील. बनिये अगाम बुद्धीचे असतात. थोडे देऊन जास्त घेण्याची बुद्धी वाणियाची. आशा ठेवून प्रयत्न करतात ते बनिये. कमी होऊन अधिक देणारे ते संत. संत ब्राह्मण थोडी जरी दक्षिणा मिळाली तरी आशीर्वाद देतात की आयुष्यमान भव, लक्ष्मान लक्ष्मीवान भव. म्हणून या बनियांनी आज सेवा करून उद्या मेवा खाण्याची योजना मनाने आखली.
त्याने कृष्णाला पानसुपारी देताना म्हटले, हे सर्व आपलेच, दुकान आपलेच. बोलण्यात बनिया मोठा गोड असतो बरं का, पण बिल तयार करायच्या वेळी, पैसे देण्याच्या वेळी तो काही निराळाच असतो. तो स्वतःला बुद्धिमान समजतो, पण धनार्थ जनात बुद्धीचा उपयोग करणारा बुद्धिमान कसा म्हटला जाईल? आपल्या बुद्धीचा उपयोग भगवंताच्या प्राप्तीसाठी जो करील तोच खरा बुद्धिमान. त्या व्यापाऱ्यांनी कृष्णाला आणखी काही दिले नाही. भागवतात लिहिले, ताम्रजन मार्गे वनिकथे नानोपाय तांबूल समाग्रहे. त्यांनी फक्त पान सुपारी फुलांची माळच देवाला दिली. श्रीकृष्ण तर भगवंतच असल्यामुळे अशा साध्या स्वागताने ते प्रसन्न झाले. साधे का होईना, पण त्यांनी माझे स्वागत तर केले ना, म्हणून प्रभूने त्यांना वर मागण्यास सांगितले. बनिया म्हणाला, प्रभो, आमची इच्छा की लक्ष्मीचा अखंड वास आमच्या घरी असावा, दुसऱ्या कोणाच्याही घरी नसावा. श्रीकृष्ण म्हणाला, काय तुमचा तुम्हा लोकांना ज्ञान, भक्ती, वैराग्य, सदाचार यांची काही गरज नाही. बनिया म्हणाले, देवा, त्या गोष्टीचे आम्हाला काय करायचे? आम्हाला तर फक्त धन पाहिजे, धन. मग ते कसेही मिळो, कुठूनही मिळो. भगवंत मथुरेत आले तेव्हा व्यापाऱ्यांनी स्वागत केले, पण ब्राह्मणाने आपल्याच गुरमीत राहून देवाचे स्वागत केले नाही. म्हणून लक्ष्मीने विचार केला की कसे का होईना, पण व्यापाऱ्यांनी देवाचे, माझ्या पतीचे स्वागत तर केले ना, या ब्राह्मणांनी तर काहीच केले नाही. म्हणून लक्ष्मी व्यापाऱ्याच्या घरी नांदते, ब्राह्मणाच्या घरी नाही. लोक समजतात की पैसा आला म्हणजे सर्व सुखाची प्राप्ती होते, पण असे समजणे योग्य नाही. संस्कारी बनण्याचा प्रयत्न करा. भगवंत व्यापाऱ्याच्या दुकानावरच होते. इतक्यात काही ग्राहक आले तेव्हा व्यापारी त्या ग्राहकाशी बोलू लागले. भगवंताने त्यांना धनुष्य यागाचा मार्ग विचारला तेव्हा ते म्हणाले, अहो, आम्ही आता गिराईकी करावी की तुमच्याशी बोलावे? पुढे जाऊन कुणाला तरी विचारा. किती स्वार्थी लोक हे. लक्ष्मीचा लाभ झाल्याबरोबर लक्ष्मीपतीला विसरून गेले. भागवत उत्तम मृत्यू देणारे आहे असे समजू नका की तक्षक नाग केवळ परीक्षितालाच दंश करण्यास आला होता. कालरूपी तक्षक नाग सर्वांनाच कोणत्या ना कोणत्या दिवशी चावणार आहे. काल तक्षक नाग नोटीस देऊन येत असतो. डोक्याचे केस पांढरे होऊ लागले, दात पडू लागले, समजून जा की काल तक्षकाची नोटीस येऊन पोहोचली. काळाची सूचना ध्यानात घेतली पाहिजे आणि सर्व काही सोडून भगवंताच्या भक्तीस लागले पाहिजे. यज्ञाचा आरंभ होऊन चार दिवस झाले होते. आजचा पाचवा दिवस होता. जर आजचा दिवस निर्विघ्नपणे पार पडेल तर कंसाचे कुणी काही बिघडवू शकणार नव्हते.
इकडे धनुष्य यागाचे स्थान शोधित शोधित कृष्ण बलराम यज्ञभूमीत दाखल झाले. कृष्णाने धनुष्य उचलून त्याचे तुकडे तुकडे केले. त्यांनी कंसाच्या शिपायांवर भरपूर समाचार घेतला. काही राजसेवक जीव घेऊन पळाले. ते राजाजवळ येऊन त्यांनी राजाला यज्ञभंगाची वार्ता कळवली. ते राजाला सांगू लागले, महाराज, आता आपला यज्ञ अपूर्णच राहिला. त्या पराक्रमी मुलांना राज्य देऊन ईश्वर भजन सुरू करा. तुम्ही कृष्णाच्या माता पित्यांना बंदीखान्यात टाकले. तुम्ही दुष्ट आहात, तुम्ही पापी आहात. कंस रागाने लाल झाला. अरे मूर्खांनो, तुम्ही काय बरळत आहात? याचे तुम्हाला भान आहे का? राजा, मी माझे राज्य कधी कुणाला देणार नाही. सूर्यास्त झाल्यावर दोघेही बंधू नंदबाबाकडे मुक्कामावर परत आले. नंदाने मुलांना सकाळी सांगितले होते की पहा, हे आपले गोकुळ नाही, मथुरा. शांतीने श- शहाणपणाने शहरात फिरा, दंगा करू नका. आता ते परत आले तेव्हा नंदाने विचारले, काय शहर पाहून आलात? काय कुठे मस्ती तर केली की नाही ना? कृष्ण म्हणाला, नाही बाबा नाही, आम्ही तर काहीच केले नाही. लोक माझा परिचय विचारत होते, त्यांना मी सांगत होतो की मी नंद यशोदेचा मुलगा. बाबा, मी नंद यशोदेचा मुलगा. आमचा परिचय होताच लोकांनी आम्हाला हे चांगले कपडे दिले, फुलांच्या माळा आमच्या गळ्यात घातल्या. बिचारा भोळा नंद, त्याला बोला मुलाचे बोलणे खरे वाटले. मी या नगरीच्या यादवांबरोबर शुभ अशुभ प्रसंगी योग्य व्यवहार करीत आलो आहे, ते माझे मित्रासारखे झाले. तेव्हा त्यांनी माझ्या मुलांना काही देणे अस्वाभाविक नाही असे त्याला वाटले. कृष्ण वारंवार नंदाला सांगू लागला, बाबा मी तुमचा, बाबा मी तुमचा आहे, म्हणूनच मला हे सर्व मिळाले. कृष्णाने नंदाची पुत्र भावना कायम ठेवली होती. रात्री सर्वजण जेवायला बसले. व्रजवासी यांनी खाण्यापिण्याचे सामान आपल्याबरोबर भरपूर आणले होते. कृष्णाला यशोदेची व आपल्या गंगामाईची आठवण आली. गंगीमाईची आठवण, गंगी गाय होती हो गाई, गाईची आठवण आली. माझ्याशिवाय माता यशोदेची गंगी गाईची काय दशा झाली असेल? कृष्णाचे जेवणात लक्ष लागेना, जेवणात लक्ष लागेना. या ठिकाणी हा भाग संपवूया. पुढील भागात कंस वध बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.